नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच तीन ऑगस्ट रोजी पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढतोय, तर काही भागांमध्ये मात्र अजून देखील पावसाचा जोर कमी आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच तीन ऑगस्ट रोजी होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, पुढील चोवीस तासाचे सकाळचे जर वातावरण बघितले तर सकाळच्या वातावरणामध्ये किनारपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम सरी बघायला मिळू शकते. सिंधुदुर्गपेक्षा जोर जास्त राहील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पुढील चोवीस तासामध्ये सकाळच्या वातावरणामध्ये. तसेच रायगडकडे बघितलं तर मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता रायगड जिल्ह्यामध्ये देखील आहे. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, पालघर या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. एकंदरीत बघितलं तर पुढील चोवीस तासामध्ये सकाळच्या वातावरणामध्ये किनारपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. सातारा, पुणे आणि नाशिक जिल्ह्याच्या पश्चिम भागाकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, सकाळच्या वातावरणामध्ये खानदेशात देखील काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. नंदुरबारकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. धुळे आणि जळगाव जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये सकाळच्या वातावरणामध्ये पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरी सकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकत आहे. गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याकडे देखील हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. तसेच वाशिमकडे देखील पावसाची शक्यता आहे हलक्या स्वरूपात. बाकी भागाकडे सकाळच्या वातावरणामध्ये ढगाळ वातावरण राहील, रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतोय. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. आणि मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळेल दुपारनंतर. दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. तर मित्रांनो, दुपारनंतरचे वातावरण बघितले किनारपट्टीचे तर किनारपट्टीला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाचा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, फोंडा या सर्व काही परिसरामध्ये जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या वातावरणामध्ये राहील. आणि दुपारनंतर तसेच राजापूर, विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, वाडापेठ, पुरंदर, लांजा हा जो सर्व काही परिसर आहे सर्व परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यापेक्षाही जोर जास्त राहील सायंकाळच्या दरम्यान रत्नागिरी जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर जास्त वाढतो आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर हा जो सर्व काही परिसर आहे. तसेच इकडे माखजन, कोयना, पाटण जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये सकाळच्या वातावरणामध्ये असून गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, प्रतापगड या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. पुढील चोवीस तासामध्ये सायंकाळच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर जास्त राहील. दुपारनंतर दिवेघर, गोरेगाव, रोहा, लवासा मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. तसेच या ठिकाणी नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर वाढत आहे. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर, पालघर जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय.
तसेच विदर्भाकडे जर बघितलं तर विदर्भामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील आणि दुपारनंतरच्या वातावरणामध्ये विदर्भामध्ये जर बघितलं नागपूर जिल्ह्याकडे नागपूर जिल्ह्याकडे विदर्भामध्ये या ठिकाणी दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. भंडारा जिल्ह्याकडे जर बघितलं तर भंडारा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. सायंकाळच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर थोडा जास्त राहील गोंदियाकडे. गोंदिया, आमगाव, गोरेगाव, चांगझरी, राजेगाव, लांजी हा जो सर्व काही परिसर आहे ढगाळ वातावरण हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकत आहे. गडचिरोलीमध्ये जर बघितलं तर पुढील चोवीस तासामध्ये सकाळच्या वातावरणामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. मात्र दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोर कमी आहे. जास्त ठिकाणी वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरी गडचिरोलीकडे बघायला मिळू शकत आहे. चंद्रपूरकडे जर बघितलं चंद्रपूर जिल्ह्यामध्ये राजुरा, चंद्रपूर, भद्रावती या ठिकाणी सकाळच्या वातावरणामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. दुपारनंतर ढगाळ वातावरण जास्त राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा होऊ शकतो चंद्रपूरमध्ये. आणि यवतमाळमध्ये पांढरकवडा, कॅप, रुई, दिग्रस, झरवा, नेर, यवतमाळ ढगाळ वातावरण जास्त आहे या ठिकाणी. आणि दुपारनंतरच्या वातावरणामध्ये देखील पावसाची शक्यता कमी आहे. सायंकाळच्या दरम्यान काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा यवतमाळमध्ये बघायला मिळू शकतो. जोर थोडा कमीच आहे. वर्धा जिल्ह्याकडे देखील अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता वर्धा जिल्ह्याकडे देखील फार काही नाही. आणि मित्रांनो अमरावतीकडे जर बघितलं तर अमरावतीमध्ये पुढील चोवीस तासामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. ढगाळ वातावरण असून या ठिकाणी पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान वाढत आहे. अमरावती, चांदूर, मोझरी तसेच अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि अकोलामध्ये जर बघितलं तर अकोलामध्ये पुढील चोवीस तासामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा, जळगाव जामोद, खामगाव हा जो काही सर्व परिसर आहे तसंच बुलढाणा जिल्ह्याचा काही परिसर आहे, चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद सर्वत्र या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आहे. तसेच वाशिम जिल्ह्याकडे मध्यम स्वरूपाचा राहील. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेडा, रिठाड, रिसोड मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस आणि बुलढाणाकडे मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस, मध्यम स्वरूपाचा पाऊस दक्षिणेला मेहकर, लोणार, देऊळगाव राजा, मोहरा या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो खानदेशात जर बघितलं जळगाव जिल्ह्याकडे तर दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जळगाव जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये सकाळच्या दरम्यान आणि दुपारच्या दरम्यान जोरदार पाऊस होण्याची शक्यता जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर तसेच हा जो काही परिसर आहे रावेर, पाली स्टेशन, जानोरी, फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच जालोद, अमळनेर, धरणगाव, एरंडोल, पुरोळा सर्वत्र या ठिकाणी जोर वाढलेला बघायला मिळू शकतो या ठिकाणी. आणि आसपासच्या काही परिसरामध्ये सकाळच्या वातावरणामध्ये आणि दुपारच्या काही भागामध्ये पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी सकाळच्या वातावरणामध्ये आणि दुपारच्या वातावरणामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. धुळे जिल्ह्याच्या देखील काही भागामध्ये जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. धुळे, साक्री सकाळच्या दरम्यान धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, नवापूर, विसरवाडी हा जो काही परिसर आहे सकाळच्या वातावरणामध्ये या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी विजांचा गडगडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे.
तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं तर नाशिक जिल्ह्याकडे पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये त्र्यंबक इगतपुरीकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. वावी, सिन्नर हा जो काही परिसर आहे, निफाड या परिसरामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील, हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. मालेगाव, मनमाड, येवलाच्या देखील बऱ्याच भागामध्ये पुढील चोवीस तासामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील, हलक्या मध्यम सरी. निफाड, लासलगाव, पाटोदा, देवगाव, मंजूर, नागपूर, ओझर हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. सिन्नरकडे देखील ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत पावसाची शक्यता हलक्या स्वरूपात, जोरदार पावसाची शक्यता कमी आहे, मात्र भाग बदलत हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरी. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, काळा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र ढगाळ वातावरण जास्त भागामध्ये अधूनमधून हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे, मात्र पुण्याच्या काही भागामध्ये जुन्नर, मंचर, चाकणकडे हलक्या मध्यम स्वरूपात, पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. सातारा ठिकाणी या ठिकाणी जोर जास्त राहील. मेदा, वसूट, बोट, सौराट, रशी, शिंगावडी या काही परिसरामध्ये, मात्र कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. मोल, आद्राकी, नांदल, फलटण, बारामती हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. सोलापूरकडे जर बघितलं तर विजांचा कडकडाट पावसाची शक्यता करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव या परिसरामध्ये असून पंढरपूर, माहुली, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता. सांगोलीकडे हलक्या सरी, सांगलीकडे मात्र जोर कमी आहे. सांगली, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी, कुरुंदवाड, कुडाची, हलक्या सरी बऱ्याच ठिकाणी. कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र ढगाळ वातावरण राहील. पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. कोकरूड, मलकापूर, पोरवाळा, संगुळ, राधानगरी, गगनबावडाच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता देखील पुढील चोवीस तासामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर देखील थोडा वाढत आहे. छत्रपती संभाजीनगरकडे आणि आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगर धरण क्षेत्राकडे जर बघितलं तर या ठिकाणी पैठण, धाकेपाल, दहिगावणे, भक्तापूर, गंगापूर, वैजापूर हा या ठिकाणी मध्यम सरी शक्यता हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, सेंद्रामडी, पिपरी, एलोर गुफा, हतनूर, कन्नड या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. जालना जिल्ह्याकडे देखील जास्त भागामध्ये ज्या हलक्या मध्यम सरी शक्यता आहे. जालना तसंच गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबळेश्वर नगर सर्वत्र हलक्या मध्यम सरी. जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. बीड जिल्ह्याकडे गेवराई, मंगरुळ, उमापूर, माजलगाव विजांचा कडकडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. बीडवाडी, वडवणी, तळेगाव या ठिकाणी देखील धारूर, केज, येळंब, चौसाळाच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी. धारूर, केज, येळंब, चौसाळा, कळंब, मासा, तारखेडबूम मध्यम स्वरूपाचा. येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बिलिम, तुळजापूर या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. लातूरकडे जोर वाढत आहे. लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर मध्यम ते भाग बदले जोरदार पाऊस. अहमदपूर, बर्दापूरकडे जोर वाढत आहे. परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी हलक्या मध्यम सरी. पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा, भोकर, पेठ, उमरी, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनवटी, चौदा सर्वत्र या परिसरामध्ये नांदेड वाघाळाच्या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस. हिंगोलीकडे मात्र जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतोय. हिंगोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट दुपारनंतरच्या सायंकाळच्या वातावरणामध्ये सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, नापूर, खंडाळा, पुसद या ठिकाणी औंढा नागनाथकडे देखील विजांचा कडकडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये हिंगोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकत आहे.
तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा. तसेच आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.